नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज दिवसभरात राज्यातील कोणत्या भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे आणि कोणत्या भागामध्ये कसं हवामान राहणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज दिवसभरात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही काही भागामध्ये जर की अनुकूल परिस्थिती आपल्याला दिसली तर तिथे गारपीट सुद्धा आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये पाहायला भेटू शकते. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तात्पुरता आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. जर आपण सध्याच्या काळातील हवामान प्रणाली बघितल्या तर हिमालयाच्या भागावर एक वेस्टर्न डिस्टर्बन्स इथे बनलेला आहे, तसंच इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. तसंच आपण जर बघितलं सकाळपासून आपल्या राज्याची स्थिती तर सकाळपासून आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. खास करून विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण वाऱ्याची दिशा बघितली तर आपल्याला इथे दिसत आहे बंगालच्या उपसागराकडून काही प्रमाणात वाष्पाचा पुरवठा विदर्भाच्या भागामध्ये होताना आपल्याला दिसत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो काही भाग आहे या भागामध्ये बंगालच्या उपसागराकडून वाष्पाचा पुरवठा होत आहे. तसंच उत्तर भागाकडून सुद्धा या भागामध्ये वारा येत आहे आणि यामुळे एक आपल्याला इथे ट्रफ बनताना दिसत आहे. आपण पाहू शकता स्पष्ट रूपात आपल्याला या मॉडेलमध्ये दिसत आहे की एक ट्रफ बनलेली आहे विदर्भाच्या भागामध्ये आणि यामुळे विदर्भाच्या भागामध्ये एक अनुकूल परिस्थिती बनलेली आहे पाऊस होण्यासाठी. खास करून आज विदर्भामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला आज पाऊस पाहायला भेटणार आहे. किमान चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वारे वाहून हा पाऊस आपल्याला विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटू शकते. विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा भाग असू शकते. आपण जर इथे बघितलं <clears throat> rain रेडारमध्ये जर आपण बघितलं तर आज दिवसभराची स्थिती आपल्याला काय दिसत आहे नेमकी, तर आपल्याला दिवसभराची स्थिती दुपारनंतरची स्थितीमध्ये आपल्याला परिवर्तन होताना दिसत आहे आणि दुपारनंतरच्या स्थितीमध्ये आपण पाहू शकता इकडे विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला पावसासाठी अनुकूल वातावरण बनताना दिसत आहे. पाहू शकता पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये अशी परिस्थिती आपल्याला इथे दिसत आहे. आज विदर्भात तुरळक ठिकाणी गारपीट सुद्धा होऊ शकते. अनुकूल परिस्थिती असली तर आपल्याला विदर्भाच्या भागामध्ये गारपीट सुद्धा पाहायला भेटू शकते. आपण या मॉडेलमध्ये पाहू शकता अशी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटू शकते.
जर आपण पुढील चोवीस तासाचा न्यूमेरिक डेटा मॉडेल बघितला तर पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला दिसत आहे विदर्भामध्ये खास करून न्यूमेरिक डेटा मॉडेलसुद्धा आपल्याला पाऊस दाखवत आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागामध्ये काही ठिकाणी आज दुपारनंतर किंवा रात्रीपर्यंत आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटू शकते. तसंच इकडे नांदेडचा भाग आहे, हिंगोलीचा भाग आहे आणि परभणीचा भागामध्येही विजेच्या कडकडाटासोबत किमान चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वारे वाहून आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. अशी परिस्थिती आपल्याला अकोला तसंच बुलढाणा, यवतमाळ, अमरावती या भागातही पाहायला भेटू शकते. काहीसा या भागातही आपल्याला आज दुपारनंतर किंवा रात्री उशिरासुद्धा आपल्याला अशी परिस्थिती आपल्या विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील खास करून दे दक्षिणकडला उस्मानाबाद आणि लातूरचा आसपासचा जो काही भाग आहे आणि दक्षिण सोलापूर आणि त्याचा आसपासचा काही भाग आहे या भागामध्ये तुरळक ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या पावसाचे थेंब पाहायला भेटू शकतात. तसंच इकडे मराठवाड्यातील दक्षिण भाग जेथे ते नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये, तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर, पुण्याचा भागही काही ठिकाणी या भागात आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आज दिवसभरात जाणवायला भेटू शकते. तसंच इकडे पाऊस होण्याची शक्यता आज विदर्भाच्या भागावर आपल्याला दिसत आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये सुद्धा विदर्भावर पावसाची स्थिती कायम असणार आहे. आपण या न्यूमेरिक डेटा मॉडेलमध्ये पाहू शकता अठ्ठेचाळीस तासात सुद्धा विदर्भात गारपीट होण्याची शक्यता कायम असणार आहे. गारपीट काही जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटू शकते आणि किमान चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वारे वाहून सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. गारपीट हे परिस्थितीवर अवलंबून असणार आहे. जर की परिस्थिती अनुकूल असली तर त्या भागामध्ये गारपीट सुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. पुढील चोवीस तासात राज्यामध्ये कसं हवामान राहणार आहे या संदर्भात जर मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिली तर पुढील चोवीस तासामध्ये सर्वात आधी आपण पावसासंदर्भातला तुम्हाला अपडेट सांगणार आहोत. पुढील चोवीस तासामध्ये परिस्थिती नेमकी कशी असणार आहे तर इथे विदर्भाचा भाग आहे हा, यामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, तसंच इकडे नागपूर, वर्धा, अमरावती, इकडे वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड या भागामध्ये आपल्याला पुढील चोवीस तासात विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यासोबत किमान चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वारे वाहून पाऊस होण्याची शक्यता, दाट शक्यता दिसत आहे. या भागामध्ये अशी परिस्थिती आपल्याला दिसू शकते. आज दुपारी किंवा रात्री उशिरापर्यंत अशी परिस्थिती या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीतील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा या भागातही काही तालुक्यांमध्ये आपल्याला परिस्थिती पाहायला भेटू शकते. पावसासंदर्भात याही भागामध्ये आपल्याला अलर्ट दिसत आहे. तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटू शकते. या भागामध्ये तुरळक ठिकाणी जर की पाऊस झाला तर स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन काही ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. तुरळक ठिकाणी या भागातही आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटू शकते. सर्वात जास्त पाऊस होण्याची शक्यता विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज दिवसभर आपल्याला पाहायला भेटू शकते. तर याची नक्कीच खबरदारी घ्या शेतकरी मित्रांनो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये पुढील दोन ते तीन दिवस पावसाची स्थिती खास करून विदर्भासाठी आपल्याला कायम दिसत आहे. विदर्भामध्ये अशी परिस्थिती येणाऱ्या तेरा तारखेपर्यंत कायम असणार आहे आणि तेरा तारखेनंतर हळूहळू पावसाचा जोर विदर्भातून कमी होताना आपल्याला दिसणार आहे. तर यामुळे आपले जीवितहानी सुद्धा होऊ शकते. विजे विजा आपल्यावर कोसळू शकतात आणि विजा कोसळल्यामुळे आपल्या जनावरांचं सुद्धा नुकसान होऊ शकते, शेतीचं सुद्धा नुकसान होण्याची शक्यता इथे दिसत आहे. कारण वादळी वारे सुद्धा वाहणार आहेत आणि गारपीट सुद्धा काही काही जिल्ह्यांमध्ये खास करून पूर्व विदर्भाच्या भागामध्ये गारपिटीसारखी परिस्थिती बनू शकते. तर याची नक्कीच तुम्ही नोंद घ्यावी आणि आतापासूनच उपाययोजना यावर तुम्ही करून घ्यावे, कारण याची परिस्थिती सध्या आता आपलं पीक काढणीवर आलं असेल आणि आता जर अशी परिस्थिती झाली तर काढणीवर आलेलं पीक आपलं वायू वाहा जा वाहू जाऊ शकते. तर याचे प्रत्येक शेतकऱ्यांनी खबरदारी घ्यावी आणि आपली काळजी घ्यावी. तर सुरक्षित राहा आणि काळजीपूर्वक राहा, कारण हा वातावरण पुढील दोन ते तीन दिवस आपल्या राज्यावर सक्रिय राहण्याची शक्यता आहे. तर सध्याच्या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर पाहायला भेटतील. तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दाबून ऑलला क्लिक करा.